Gupta, Aadarsh सर्पमित्र ग्रुप या युट्यूब चॅनलवरती आपलं स्वागत करतो. काकाने थोड्यापूर्वी मला फोन केला आहे की त्यांच्या राहत्या घरी साप निघाला आहे, तर मी तिथे पोहोचलेलो आहोत. आता बघूया कुठला साप निघतो ते. काका, कुठे पाहिला तुम्ही साप?
इकडनं आला, असं बाहेरून आला आणि असं मध्ये घुसला आणि डायरेक्ट बाथरूमकडे गेला.
हां हां चला ठीक आहे, आपण बघूया गाडी.
तो असं पुढे निघाला, डायरेक्ट तिकडे गेला. तो तिकडनं मग आम्ही काढत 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 काढत
इकडे इकडे राहू दादा, लक्ष इकडे
तिथपर्यंत आणला त्याला आणि त्याचा पाय परत फेकला, तितक्यात तो टाकीच्या खाली घुसला.
टाकीच्या खाली गेला. ठीक आहे, मला बरणी आता दिलेली आहे. माझ्याकडे लक्ष राहू दादा, माझ्याचकडे बघूया. आता याच्या खाली गेला ना तुम्ही? साप या पाईपांच्या खाली, टाकीच्या खाली सांगतायत. बघूया साप दिसतोय का नाही. सापचे थोडेसे खवले आपल्याला दिसत आहेत. साप आहे 100%. माझ्याकडे आज स्टिक नाहीये, मी सकाळी जिमला गेलो होतो, त्याच्यामुळे मला फक्त थोडी मदत करा हे उचलायला. ओके, दिवड दिवड साप आहे. येऊ दे, येऊ दे, येऊ दे जवळ,
आहे आहे.
येऊ दे, येऊ दे. हा बा, इथे दिवड ही दिसते आपल्याला.
हम्म.
दिसते का याच्यात फोटोंमध्ये?
हे
पुढे आला, पुढे आला, इकडे.
हे इथं पायपाखाली.
इथे
हा, मधल्या पायपाखाली घे. हा, दिसला दिसला.
बाहेर आला तर आपल्याला थोडंसं सोयीस्कर राहील. हा
अरे.
दिवड, हा दिवड नावाचा साप आहे.
सरला.
ऍक्च्युली पाण्यातला साप आहे.
हा,
सध्या पावसाळ्यात जास्ती निघतो हा.
ए बाहेर ये, बाहेर.
जाऊ द्या.
आहे. हा ताई. सरला हो.
जाऊ द्या.
ए सरला,
आंघोळ.
हा जो आहे पाणथळ ठिकाणी, हा गोड्या पाण्याच्या
अरे, आंघोळ का?
सरला,
तलावात वगैरे नदीमध्ये, नदी नाल्यामध्ये निघतो हा जास्त करून.
ए सरला, बाहेर ये ना.
पंटीत अटकला तो.
येऊ दे, येऊ दे, काही विषय नाही. ते कसं आहे, तो चावणाऱ्या सापांमधला आहे, चावतो जबरदस्त तो, त्याच्यामुळे त्याला थोडंसं
असं आहे.
सोडतोय मी खाली त्याला. ओके, नाही विषच नसतं, हा बिनविषारी असतो हा साप.
त्याला विष कमी आहे ना. ते इथं निघाला होता डॉक्टरांसरांकडे.
येलट तोडले रे मी. येलट तोडले असतात ना हो.
वेलामध्येच फसला तो.
काही खाल्लेलं आहे वाटतं त्याने.
नाही नाही, ते वेलमा फसी गेला तो.
वेल काढून
सांग येलट तोडले तर परत.
निघाल तर नाही.
बोले ना.
लाकूड बिकूड नाही.
नाही नाही, लाकूड वगैरेची गरज नाही आपल्याला, त्याला बाहेर काढून घेऊ आपण थोडंसं वेलींमध्ये तो बसतो त्याच्यामुळे.
हा निघाला तो आता.
कंपाऊंड बाहेर आले जाऊ होता.
काही नाही काही नाही, टाकायचे आधी. फसला तो आता.
दाखल रे.
तो बाहेर अजून तोंड काढतोय त्याच्यातनं.
बरं, तरी तुम्ही याला माना मारता सर्पमित्रांना फोन केला त्याबद्दल धन्यवाद तुमचा. तुम्ही एक जीव वाचवण्यासाठी.
आभारी आहोत.
मित्रांनो, आज सकाळी जी आपण दिवड पकडली स्वामी विवेकानंद कॉलनीमधून, तर ती आज आपण आता लळिंग कुरणात सोडायला आलेलो आहोत. तुम्ही बघाल ते मला सोडताना जरा जवळ.